नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने narlachi vadi बनवणार आहोत. narlachi vadi बनवायला मी माझ्या काकीकडून शिकली. आम्ही गावाला गेल्यानंतर जेव्हा मुंबईला यायला निघायचो ना, तेव्हा आदल्या दिवशी काकी हमखास आवर्जून आम्हाला ही वडी बनवायची आणि आम्हाला मिठाईच्या बॉक्समध्ये भरून द्यायची. या मिठाईच्या समोर मुंबईची मिठाई अगदी फिकी पडायची. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये narlachi vadi बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ खवून घेतला. या वाटीच्या मापाने तीन वाटी ओले खोबरे घेतले आहे. हे खोबरे मी मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घेतले आहे. याच वाटीच्या मापाने आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे. ही साखरसुद्धा मिक्सरच्या भांड्यात छान पावडर होईपर्यंत बारीक करून घेतली आहे. खोबरे आणि साखर मिक्सरला बारीक केल्यामुळे वडी करताना जास्त त्रास होत नाही आणि वड्या खूप छान तयार होतात. इथे एक चमचा दूध, एक चमचा तूप आणि एक चमचा वेलची पावडर घेतली आहे. इथे गॅसवर कढई ठेवूया. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये सुरुवातीला तूप टाकूया आणि तुपामध्ये खोबरे परतून घ्यायचे आहे. इथे नारळ आपल्याला जुनाच घ्यायचा आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे इथे, कारण नवीन नारळ असेल तर नारळी वड्याचे मिश्रण लवकर तयार होणार नाही. हे खोबरे आपल्याला मंद ते मध्यम आचेवरच परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलता कामा नये, फक्त यामधील ओलावा नाहीसा होईपर्यंत आपल्याला खोबरे परतायचे आहे. हे खोबरे आता मोकळे सुटसुटीत झाले आहे. यामधील पाण्याचा अंश नाहीसा झाला आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकून मिक्स करूया. आता मध्यम आचेवर आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सतत परतत राहायचं आहे. हे मिश्रण गॅसवर ठेवून कुठेही जायचं नाही, नाहीतर मग आपली वडी व्यवस्थित होणार नाही. हे मिश्रण आपण सतत परतत राहूया, नाहीतर खोबरे तळाला लागून करपू शकते. आता पिठी साखर खोबऱ्यामध्ये व्यवस्थित विरघळले आहे. ओलावा निर्माण झाला आहे या मिश्रणामध्ये. आता आपण यामध्ये एक चमचा दूध टाकूया. दूध टाकल्यामुळे वड्या अगदी मऊसूत राहतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. परंतु या दूध घालून बनवलेल्या वड्या आठ दिवसाच्या आतच संपवायच्या असतात, नाहीतर खराब होऊ शकतात. आणि जर जास्त दिवस ठेवायचे असतील तर मग यामध्ये दूध टाकू नये. आता आपण वेलची पावडर टाकून मिक्स करूया. वेलची पावडर ही सर्वात शेवटीच टाकायची आहे, कारण तिचा स्वाद हा टिकून राहतो. आता बघा, आपले हे मिश्रण तयार होत आले आहे. या मिश्रणाचा अशा प्रकारे गोळा झाला किंवा हे मिश्रण थोडे घट्ट लागायला लागले तर समजावे आपले वडीचे मिश्रण तयार झाले आहे.
आता प्लेटला तूप लावून घेऊया आणि हे वडीचे मिश्रण गरम असतानाच प्लेटमध्ये ओतायचे आहे आणि हे गरम गरमच आपल्याला थापायचे आहे किंवा सेट करून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये हात बुडवून हे मिश्रण थापायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. तुम्हाला जर स्पॅच्युलाच्या साहाय्याने सेट करायचे असेल तर तुम्ही तसे देखील करू शकता. तुम्हाला वड्या किती जाड किंवा पातळ पाहिजे आहेत हे बघूनच मिश्रण थापावे. आता हे थापून झालेले मिश्रण पंख्याखाली दहा मिनिटे सेट होण्यासाठी ठेवूया. हे मिश्रण थोडे थंड झाले असतानाच आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत, कारण जर हे मिश्रण जास्त थंड झाले तर वड्या कापता येणार नाही. या वड्या बनविण्यासाठी जास्त साहित्य देखील लागत नाही, अगदी कमी खर्चिक आहे. हे पंचवीस रुपयामध्ये आपण मनसोक्त मिठाई खाऊ शकतो. आपल्या नारळाच्या रसरशीत वड्या इथे तयार आहेत. तुमच्यासाठी खूप महत्त्वाची टीप आहे, नारळ हा जुनाच घ्यायचा आहे, नवीन नारळ घेऊ नये, नाहीतर या वड्या जिथे पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होतात तिथे त्या एक तास झाला तरी होणार नाहीत. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशा नवनवीन recipe तुमच्यासाठी घेऊन येईन, त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.